नमस्कार, मी सध्या सोंडी या गावात आहे. सेलू, वर्धा जिल्ह्यातल्या सेलू तालुक्यातलं गाव आहे. फिरत फिरत आलो, एक कॅलेंडर तयार केलं, ज्याच्यावर त्या कॅलेंडरवर कोणतीही ॲड न छापता पहिल्या महिन्यात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेची जयंती आहे त्याच्याबद्दल माहिती, दुसऱ्या महिन्यात छत्रपती शिवाजी महाराज जयंती आहे त्याची माहिती, तिसऱ्या महिन्यात शहीद आझम भगतसिंगाची जयंती आहे, शहीद दिन आहे त्याची माहिती, त्याच्यानंतर चौथ्या महिन्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पाचव्या महिन्यात महाराष्ट्र दिन आहे त्याची माहिती, ठीक आहे. असे सहाव्या महिन्यात संत कबीराची जयंती आहे त्याची माहिती, सातव्या महिन्यात आषाढी एकादशी आहे, आषाढी एकादशीबद्दल सुंदर माहिती दिली आहे. म्हणजे थोडक्यात लोकांना, ठीक आहे, त्या महिन्यात जो सण आहे त्याची माहिती भेटली पाहिजे, याच्यासाठी हे कॅलेंडर छापलं आणि चालू आहे ते लोकांपर्यंत पोहोचवणं. तर असं फिरत आलो असताना मतदारसंघात कुठंतरी चर्चा झाली पाहिजे आणि शेतकऱ्याचे प्रश्न जाणून घेतले पाहिजे, म्हणून मी या सोंडी गावात आता इथं शेतकरी बसून होते आपल्या गा गावठाणावर, तर त्याच्यासोबत चर्चा करावं म्हणून थांबलो. आणि आता सध्या जे सरकारनं कापसाच्या निर्यात बंदी केली आहे, इथं तुरी आता आमची तूर कास्तकाराची तूर आता मार्केटला येईन तर औकातल्यासारखी तुरीची दाय बोलावली, पुन्हा ह्या कास्तकार उभ्यानं मेला पाहिजे साला, अशा पद्धतीनं ह्या सरकारची नीती आहे. शेतकरी मायबाप जगला नाही पाहिजे, ठीक आहे, आणि त्याच्या उरावर बसून त्याचं रक्त कसं ओढाचं गेचुडीसारखं, तर हे सरकार त्या गेचुडीचं काम करत आहे. म्हणून शेतकऱ्याचे प्रश्न जाणून घेण्यासाठी आमच्यासोबत आहे सोंडीचे काही शेतकरी बंधू. तुमचं नाव काका?
अरुण राऊत.
अरुणरावजी राऊत आहे. किती शेती आहे?
शेती नऊ एकर आहे सर.
नऊ एकर ओलीत आहे.
हा.
का भाव कापूस आहे आता? कापूस कापूस होता का सोयाबीन होती?
नाही, दोन्ही होतं. सोयाबीन पूर्ण केलं.
पूर्ण गेलं त्या याच्यात येलो मोजॅकमध्ये पूर्णच गेलं, काहीच नाही का?
हम्म.
आणि कापूस?
कापूस आहे पण भाव नाही आहे सर.
किती झाला? किती एकरात किती झाला?
झाला सर तीस एक क्विंटल. पाच एकरामध्ये.
किती पाच एकरात सहाचाच ॲव्हरेज पडला.
हा, पाच सहा हार्डली पाच सहाच आहे.
लागत किती लागली?
लागत ते एक लाखाच्या वरून आहे सर, त्याचा हिशोबच नाही आहे.
हम्म हम्म
आणि पूर्ण जर वेचाई जर पकडली तुम्ही तर दोन लाख सहज आहे.
हम्म असं
आता त्याचे गुणिले किती होतात तुम्ही तो हिशोब करा.
हम्म दोनशे रुपये मन का?
हो, दोनशे अडीचशे झाला सर, ते विचारा
अडीचशे झाला आता. आता पहिले दोनशे
अडीचशे रुपये मन,
बाकी शेतकऱ्यांना विचारा.
घेतले, आता अडीचशे.
अडीचशे रुपये मन याचाही.
हो हो,
बापा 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 बापा.
अडीचशे घेऊन राहिले आता.
आणि महागाई वाढून गेली, फवाऱ्याचे, औषधाचे, बियाण्याचे भाव वाढून गेले.
भाव आले
का भाव चालू आहे मार्केटला आता?
एकोणसत्तर मध्ये
आहे अडुसष्ट.
अडुसष्ट आहे, सदुसष्ट आहे, मालाप्रमाणे भाव आहे.
अडुसष्ट एकोणसत्तरच आहे. हां. आणि काय वाटते तुम्हाला तुरी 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 आता सरकारनं तुरीची दाय बोलावली ऐन आपल्या तोंडावर, तुम्हाला काय वाटते आता हे म्हणजे असं असं
हो. नाही, हे शेतकरी मारक धोरण झालं सर.
हां.
कुठल्याही शेतकऱ्याला विचारा, हे मारक धोरण आहे, हे काही तारक धोरण नाही आहे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये.
हं,
कारण काही कराल तरी तुरीचे भाव वाढू शकत नाही.
हं,
जर तुमच्या डोळ्यात तिकडे डाळ पडलेली आहे तर तुम्ही कशाला ते महागाच्या तुरी घेऊन त्याची डाळ करणार आहे आणि सरप्लसमध्ये विकून तुम्ही काय मिळवणार आहे?
हं, हं,
एवढा काही व्यापारी मूर्ख नसतो, शेतकरी मूर्ख आहे बिचारा, तर कळत नाही.
हं,
तो पेरतो, पिकवतो आणि विकतो,
हं, हं,
काय जाऊ ना बाय तिकडे हे हे इकडे.
आणि शेवटी विकतो म्हणजे काय, तो स्वतःला विकतो मार्केटला.
हं,
हा भाग महत्वाचा आहे. माझं असं मत आहे सर, हे लोक जे दोन दोन हजार देत आहे ना, नमो शेतकरी असो की तुमचा मोदी शासनाचे असो, तर हे दोन हजार अशा बोट्या फेकण्यापेक्षा सहज तुम्ही सात आणि दोन नऊ हजार भाव द्या कापसाला, आमचा विषय संपला.
हं. हा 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 हा. असं, शाबाश.
काहीच गरज नाही. हे बोट्या आहे, मी शेतकऱ्यांशी बोललो आहे सर.
हे जे भी भीक दिल्यासारखे, बोट्या फेकल्यासारखे दोन हजार रुपये शेतकऱ्याले किसान सन्मान निधी म्हणून देते, तर शेतकऱ्याचं म्हणणं असं आहे का आम्हाला एकरी क्विंटल मा आपल्याला आम्हाला क्विंटल मागं दोन हजार रुपये वाढून द्या.
हा, आम्ही जाऊन करतो सर. हम्म हम्म वाढवून द्या, बरोबर बरोबर.
बरोबर आहे तुमचं, अगदी बरोबर आहे.
हम्म हम्म
आणि आपले चार चार हजार रुपये क्विंटल मागं कमी करते.
हा, मला तेच म्हणायचं सर,
आता एका एका एकरात सहा क्विंटल कापूस होऊन राहिला तर सरळ चोवीस हजार रुपयाचं नुकसान आहे.
नुकसान आहे.
दहा क्विंटल कापूस झाला चाळीस हजाराचं नुकसान, वीस हजाराचं नुकसान होऊन हे सरळ सरळ आपल्याला दोन हजाराची भीक हातात देत आहे, नाही?
हम्म अगदी बरोबर.
म्हणून शेतकरीचं म्हणणं आहे का आम्हाला ते दोन हजार रुपयाची भीक नाही पाहिजे, आम्हाला आमच्या क्विंटल मागं दोन हजार रुपये वाढून द्या, नाही का?
नाही करत नाही. हम्म
शेतकऱ्याचं उत्पन्न डबल करायचं म्हणते आणि त्याच्या छाताडावर बसले आहे.
सात आणि दोन नऊ. हो, नाही होत सर, नाही होत.
लाईन कशी असते तुमच्या इकडं?
नाही.
आता आता देऊन राहिले,
बारा घंटे, बारा घंटे,
बारा तास.
आता देऊन राहिले नाही तर जेव्हा हे
बारा तास.
एखादा महिना झाला.
टाइम येते
एक महिना झाला
हा.
आता एक महिना, आता जर कापसाला पाणी देणं बंद झालं, हा आता
हम्म.
बारा तास आहे.
बारा तास दिले. जेव्हा आम्हाला ब- बारा तास पाहिजे, गरज होती तेव्हा कोण यायनं आम्हाला
हा, गरज होती, गरज होती.
लाईनचं बरोबर.
काही लाईन नाही दिली, मग आठ घंटे दे.
आठ घंटे,
हा
मग ते दिवसाचे आ- चार दिवस, तीन दिवस दिवसाचे आणि चार दिवस
तीन दिवस दिवसाची, चार दिवस रातची.
हा
रात्रीचे.
नाईट.
रात्रीचे सांगा साहेब, वा- वाघाचा त्रास, हे भीती, हे तेवढ्या रात्री जाऊन.
हा. हे बोर अभयारण्यातलं गाव आहे,
हम्म.
आदिवासी बेल्ट.
म्हणजे बोर, ठीक आहे, पूर्ण बोरनं घेरलेलं आहे.
हो.
म्हणजे एकदम आम्ही बोरच्या कोर झोनमध्ये आलो आहे, त्याच्यात हे गाव आहे.
बिलकुल तुम्ही कोर झोन मध्ये बसून आहे सर आता.
आणि मी मागं विधिमंडळात गेलो तर मी मागणी केली का मागेल त्या शेतकऱ्याला कुंपण द्या. ठीक आहे. ह्या फॉरेस्टवाल्याचे वाघ आता आमच्या आमच्या शेतकऱ्याला त्रास आहे. बहीण तो दिवसभर मरमर मरते, रात्री जागली जाते. दिवसभरही राब राब राबा, रात्री एक दीड वाजेपर्यंत पिपा वाजवते आणि चिल्लावते तो ढोरा डुकरासारखा. आता त्याला झोप आहे बिचारायला, तो झोपते तर त्याच्या ढुंगणाखालचा चना खाऊन चालला जाते डुक्कर.
झोप आल्यावर
तर मग तो करंट लावते. आता ते करंट लावल्यावर एखादा चुकून वाघ मेला तर त्या शेतकऱ्यावरच गुन्हा दाखल होते, त्याला जेलमध्ये टाकते. माय का म्हणणं आहे, तुमचा वाघ होय ना तर तुम्ही खुट्याला बांधून ठेवा ना, नाही तर तुमच्या फॉरेस्टले कंपाऊंड टाका, नाही का, जंगलाले कंपाऊंड टाका.
जंगलाला कंपाऊंड टाका ना म्हणा. हम्म.
आ आणि ते होत नसन तर कमीत कमी आमच्या शेतकऱ्याले कुंपण द्या फुकट.
हो
तर मी ते मागणी विधानसभेत लावून धरली का मी त्याच्याबाबत निवेदन दिलं का आमच्या शेतकऱ्याला मागन त्या शेतकऱ्याला कुंपण द्या, ठीक आहे, कमीत कमी तुम्ही ऐंशी टक्के सबसिडी द्या, वीस टक्के तरी आम्ही भरतो पण द्या, नाही का.
द्या.
एक लाख रुपये एका एकराला लागत असेल तर वीस हजार आम्ही भरतो, ठीक आहे. तर ही मागणी आम्ही मागून धरली. आता इथं शेतकऱ्याला प्रचंड त्रास आहे. लाईन आठच तास दे, ते तीन तास दिवसान तीन तास रात्री.
रात्री चार तास.
अरे वा रे वा, ह्या जंगली एरिया आहे आणि या जंगली एरियातल्या लोकायले तीन तास लाईन म्हणजे आमच्या सारखी कंडिशन होती. आता हे आपण मागणी केली म्हणून बारा तास यानं दिली. आता हे काम नसताना दिली आता.
आता काम नसताना काम नसताना काम नसताना दिले. आता आता बारा घंटे सोडली.
आता बारा घंटे सोडली.
जेव्हा पराठीला पाणी ओलाचं होतं बारा घंटे द्या तर काही नाही.
आता सहा ते सहाले ते सकाळी, सहाले संध्याकाळी जाते, रातच्यानी बंद.
हां
रात्री बोलायला जा, रात्री वाघाचा त्रास, या जनावरचा साप आहे.
हम्म.
हा मेला कास्तकार एखाद्या आम्ही दोन लेकराचे बाप आहो.
हम्म. हा, त्या वाघानं शिकार केली माणसाची तर तेव्हा त्याला त्यासाठी काही नाही.
हा हा काही नाही.
वा रे वा.
चौदा लाख घ्या ना घराकडे जा.
हा
चौदा लाख घ्या.
तर जीव गेल्यावर काय करणार?
हम्म हा एक मुद्दा महत्वाचा आहे सर.
कोण पाहिलं का ते चौदा लाख?
यांनी जे म्हटलं ना आता चौदा लाख की वीस लाख,
कोणता त्या त्याचं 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 हा का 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 घ्या.
गव्हर्नमेंट काय म्हणते, वाघान धरला तर चौदा लाख घ्या ना घराकडे जा म्हणते.
हा
चौदा लाख कोणा कामाचे म्हणते?
हा
जीव जाते ना, जीव गेल्यावर पैसे घेऊन कोणा काय पैसाच नाही ना.
जीव तर गेलाच. कोण्या कामाचे?
हम्म.
त्याच्यावर माझं असं मत आहे सर की त्यांनी पन्नास लाखाची डिमांड ठेवावी शासनापुढे, तेव्हा हा प्रकार बंद होईल.
हम्म. हम्म.
कारण झळ पोचेल त्यांना, पन्नास लाख देताना थोडंसं झळ पोचेल शासनाला, तर ते कदाचित कायद्यात बदल करू शकतात,
हा हा
हा,
मला असं म्हणायचं आहे.
गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे हे. हे भोसडीचे कोणतेही तसे झाले का तसेच आहे मुरदाड.
हो, ते
गेंड्याच्या कातडीचं सरकार असल्यावर हे गोरगरिबाची हेच नाही करत.
आता मरकसूर मरकसूर म्हणजे खूप अंदर आहे गावगावच्या
हम्म.
आतमध्ये आहे.
आतमध्ये.
हा हा हा
ते मजूर साहेब
हो मामा.
गरम सूर
नाही मरकसूर
मग
बरं,
मरक सूर.
नाही त्याच्या अंदर येणी दोडक्याचे मजूर आहे
शिंदे समजा
हा हा
आपल्या गावात कामाला.
आणि येऊ हजेरी आहे.
ते सकाळी आठ वाजता येते साहेब. वाघ आडवी होते म्हणून ते चार वाजता चालले जाते.
अच्छा.
हो
रिअल कंडिशन सर, रिअल
हा
ये मामा
कंडिशन आहे, अगदी बरोबर.
वाघा आडवे होते म्हणे.
आडवे होते म्हणून ते चार वाजता चालले जाते
त्या त्या बाईंना देऊन गेले का
मजूर आहे मजूर.
मजुरी करून.
जाऊ द्या.
ते सकाळी तिथून सात वाजता येते, आठ वाजता इथं बसते चालेत आणि बिचारे कामधंदा करून चार वाजता घरी जाते.
हम्म हम्म
कागज वाघच आडवी होती. माळेगावच्या नदीपासून आमगावच्या पुढं गेलं
वाघच वाघच.
हम्म.
चालेल चालू.
का तिथून चालू झालं. चालू.
मग आपण आम्ही ज हो मग आम्ही
एवढा त्रा त्रास आहे जंगली जंग आता
कधी कोणता खायला
जगाचं तर जगाचं.
जंगली जनावराचा असं ना पुन्हा डुकराचा, रोयाचा,
हो हो
ते काय
हरणा गिरणा आहे का?
रोज धरत आहे.
हो हरण गिरण सर, हरण रोई
हरणा आहे, रो रोई
समज आहे.
डुकरं सर्वच आहे.
सर्व
हा चित्रंग सर्वच आहे.
हा
सर्वच देते म्हणजे वावरात.
आता तुम्ही
समजा खाऊन टाकते.
तुमचा सभा एका दिवशी तुम्हाला घराकडे बोचऱ्या घे आणि घराकडे जा म्हणते.
झाला.
हा
ते खाऊनच जाते सर्व.
म्हणजे आम्ही काय करतो, मरा सोडून देतो आणि मग घराकडे येतो.
हम्म
काय करतो म्हणजे काहीच नाही तिथे, लाखाचे काय आपण
हम्म
खाऊन टाकते ते.
आता थोडासा दिवस बुलला का वावरात जावं
आता
मग लोकांचं कर्ज द्या ना, द्यायचं काय ना.
लागते.
हम्म
कर्ज राहायचं मग द्या.
होला तर उलट.
तुम्ही कर्ज किती घेतलाय?
मी घेतलं सर एक लाख अठ्ठावन्न.
कोणत्या बँकेचं?
माझं कॅनरा बँकेत आहे.
अच्छा. तुम्ही
हं, मी बँक ऑफ इंडियाचं आत्ताच भरलं आहे.
तो आता कसं भरलं तुम्ही? जुनं थकीत होतं का?
जुनं होतं तर घरी येऊ उभा आड्या मारे ना,
हो हो,
घरी आहे.
घरी येऊ आड्या मारे, तुम्हाला भराच लागते, नाही तर मग तुमचं हे होईन कर्ज
ही गोष्ट खरी आहे.
हा.
मा व्याज माफ नाही झालं
आणि ते चोट्टे साले नऊ नऊ हजार रुपये करोड रुपये घेऊन अकरा अकरा हजार
हा,
असं म्हणे ना.
करोड घेऊन तो विजय माल्या, नीरव मोदी, मेहुल चोक्सी हे साले अकरा अकरा हजार करोड रुपये
चौकशी याची चौकशी झाली नाही कधी.
आता कापूस विकला मी तीस पंचवीस तीस क्विंटल
घेऊन पळते.
आता साहेब माझ्याकडे तीस हजार रुपये आहे,
हम्म.
नमस्कार, या.
तीस हजार रुपये माझ्याकडे तीस हजार रुपये आहे, मी भरलो नाही आहे.
काय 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 हा. हम्म. किती? तीस हजार. हा हा
तुमचे झाले चाळीस, माझी भरणच नाही होत.
हा.
नाही
बरोबर नाही.
बरोबर,
अरे
कोणत्या प्रसंगी
पिकतच नाही तर साले भाव बरोबर.
एक क्विंटल दोन क्विंटल पस्तीस किलो का भरला तर त्याच्या का भरीन मी?
हा, दोन क्विंटल कापूस विकला,
दोन क्विंटल पस्तीस किलो हो काही बाई शेती होय बरोबर आहे का शेती आहे.
पस्तीस किलो. बड्डा बड्डावर आहे का भाव?
गावाकडे डुकरच नाही होते
आणि याचं द्यावं का त्याचं द्यावं?
काय शंभर मीटरवर शेत आहे, पाचशे मीटर
आणि दररोज जागल करतो, घेणं देणं काही नाही मध्ये
जंगलाच्या लागून
त्याचा त्रास आहे.
शाप बहीण रोज जागल.
दररोज जागल
दररोज बहीण
कापूस पिकला दोन क्विंटल, पंधरा पंधरा हजार रुपयाचा बी नाही झाला तो.
पस्तीस किलो.
हा कापूस हा काय ना द्यायची,
मग त्याचे काय द्यायचे, त्याचे अगल्या पाहिजे काय द्यायचे?
तेच तो
तिथं म्हणजे प्रश्न भारी आहे आमचा,
त्यानंच आलो आम्ही.
बिकट अवस्था आहे.
वाली नाही आहे.
शेतकऱ्याचे लय प्रश्न आहे. महागाई आकाशाले भिडली आहे आणि हे गेंड्याच्या कातडीचं सरकार याले दोन हजार रुपये तीन हजार रुपये क्विंटल मागं वाढवून द्यायला तयार नाही.
तो भाव नाही राहत.
नाही. हम्म.
आणि जेव्हा भाव हमी भावापेक्षा कमी येते, जसं यावर्षी आता तुरीचे भाव हमी भावापेक्षा कमी राहीन, कारण अकातल्यासारखी तुरीची दाय बोलावली, तर नाफेड म्हणते का आमच्यासाठी बारदाना नाही आहे म्हणते भराले, असे नाटकं करते.
हम्म. हम्म. अरे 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 अरे,
आता दुकान मध्ये जावं तर दीडशे रुपये किलो म्हणते,
ठीक आहे का?
तुरीची
दुकान मध्ये जावं दीडशे रुपये किलो डाळ, मग गरीब खाईल का?
डाळ हा हा आणि आपल्यापासून घेते सत्तर रुपयानं,
सत्तर किलो फक्त दीडशे म्हणते गिऱ्हाईक
डायरेक्ट ऐंशी रुपये वर तर जास्त लागते का डाळ बनवाले?
लागले. आता गरीब तर खाऊ शकणार नाही शेवटी.
हा
जी ना अर्धा किलो घेऊन विचारा, आठ दिवस लेकर बारा जग जगभर खरं.
हम्म हा
आमची हिंमत नाही होत खास कर समजा.
हा.
ताकद नाही आमची ती यायची.
चना वगैरे आहे का?
पण चना की नाही, पण दिवसात डुकर त्याच्याच वावरात आम्ही
दिवसात
आपल्या आपल्या स्वराजचे नाही.
हो का? दिवसात डुकर आहे.
दिवसात डुकर.
सकाळी पाहून घ्या, लागली वापस घरी आलो.
हा.
साली डुकरचे नेत चरते न परत
तुरी तुरीच्या तुरीले तर आता लय का वसन डुकरायचा.
सोडून द्या आता.
हा.
गंजी- गंजीवर कुस गंजीवर जाते
हा. हा.
हा, खाली मग घरामांग घरामांग डुकर तुरीवर रात्री गंजीवर आली.
त्या घरामागं.
आता का सांगू तुम्हाला?
गंजी सोंगलेल्या.
हो.
चांगले गंज.
हे बंद पाहिजे त्या
मग त्यांनी खाल नाही.
हा.
ह्या घरामागं सकाळी आहे.
गावच्या बहिणाने.
ह्या घरामागं जाणे तिथं गंजे घरामागं तिथे डुकरं येऊन खाल्ले.
हा.
हे इथं काही दूर नाही.
घराच्या मागं वाघानं धरला होता त्या किशोर
हो.
घराच्या मागं.
वाघानं.